नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipes मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत खूपच सोपी, चविष्ट आणि घरच्या घरी बनणारी शेवाईची खीर. ही खीर ना तुम्ही सणासुदीला किंवा इतर कोणत्याही दिवशी सहज बनवता येईल, इतकी सोपी पद्धत आहे. चवीला तर इतकी भन्नाट लागते ना, तर त्यासाठी परफेक्ट रेसिपी बनवायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. आज आपण 4 लोकांसाठी खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वात पहिले कढई गरम करून घ्यायची आणि त्यात 1 चमचा तूप घालायचं. तूप चांगलं गरम झालं आहे तर शेवया टाकायच्या आणि हलक्याशा लालसर रंगावर भाजून घ्यायच्या. गॅस मंद आचेवरच ठेवा, म्हणजे व्यवस्थित त्या भाजल्या जातील. शेवया जर थोड्याशा हलक्याशा रंगावर जर भाजल्या ना तर वास आणि चव हे दोन्ही छान येतं. तर त्यासाठी थोड्याशा लालसर रंगावर भाजून घ्यायच्या. शेवया ना थोड्याशा भाजायच्या राहिल्या तर त्यात टाकायचं खोबरं आणि सुका मेवा घेतलाय, थोडेसे काजू आणि बदाम, हे सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं. मिक्स करायचं व्यवस्थित आणि भाजून घ्यायचं. शेवया, खोबरं आणि सुका मेवा हे जास्त भाजायचं नाही, नाहीतर मग खिरीची चव बदलते किंवा ती कडवट लागते खीर. सुका मेवा आणि खोबरं हे ना सेपरेट भाजायचं नाही, थोड्याशा शेवया राहिल्या का त्यातच भाजायचं, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि गॅसही वाचतो, दोन्ही कामं होतात आपले. शेवया, सुका मेवा आणि खोबरं व्यवस्थित भाजून झालं, आता त्यात दूध टाकायचं. दूध टाकताना ना चांगलं तापून घ्यायचं, म्हणजे खरपूस तापलं की खिरीला सुद्धा चव छान येते. दुधामध्ये ना खीर शिजवून द्यायची. आता तुम्हाला खीर किती पातळसर हवी किंवा घट्ट हवी ना त्यानुसार दूध टाकायचं. दूध टाकल्यानंतर ना खिरीमध्ये चमच्यासारखा फिरवत राहायचा, नाहीतर मग शेवया जळू शकता खाली. खिरीला उकळी आल्यानंतर साखर टाकायची. इथे 1 वाटीला कमी आहे साखर, तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार साखर टाकायची. जास्त गोड हवं असेल तर त्यात अजून ऍड करा, कमी हवं असेल तर त्यातून साखर काढून घ्यायची. मिक्स करायचं. थोडंसं जायफळ किसून टाकायचं, अगदी थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. जायफळ टाकली ना खिरीला एक मस्त चव येते. मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मंद आचेवरच ठेवा, असं फुल आचेवर करून खीर शिजवू नका. अगदी थोडंसं मीठ टाकायचं, किंचित. मीठ टाकल्यामुळे ना खिरीचा गोडपणा अजून छान जाणवतो आणि चवीला संतुलन राहतं, त्यामुळे थोडंसं किंचित मीठ घालायचं. साखर ना शेवया शिजल्यानंतरच टाकायची, त्याने शेवया चिटकून राहत नाही आणि खीर सुद्धा छान होते. 1 चमचा वेलची पूड टाकायची, मिसळून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा.
शेवयाची खीर जर खूपच घट्ट वाटली ना, त्यात तुम्ही अजून दूध ॲड करू शकता. वेलची पूड ही नेहमी शेवटी टाकायची, म्हणजे खीरची चव आणि सुगंध हे दोन्ही छान येतं. सर्वात महत्त्वाची टीप, खीर थंड झाल्यावर ना घट्ट होते, तर मग अशा वेळेस काय करायचं, खीर सैल असतानाच म्हणजे त्यात दूध असतानाच गॅस बंद करायचा, नाहीतर मग ती खूप घट्ट होऊन जाईल. सर्वात महत्त्वाचं, आपण जे खिरीला दूध वापरतो ना ते खरपूस तापलेलं पाहिजे, म्हणजे खिरीला छान चव येते. त्यानंतर खीर तुम्हाला किती पातळसर हवी किंवा घट्ट हवी त्यानुसार दूध टाकायचं. गोडपणा सुद्धा तसंच, साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
भन्नाट चवीची शेवयाची खीर तयार झाली. रेसिपी खूप सोपी आहे, कमी वेळेत कमी साहित्यात होणारी आहे. मला खात्री आहे की तुम्ही सुद्धा नक्की करून बघणार. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये, तोपर्यंत नमस्कार.